स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. कोपरगाव शहरात चोरीचं सत्र थांबायचं नाव घेत नाहीये. एकोणीस एप्रिल रोजी शहराच्या मध्यवर्ती भागातील सचिन वॉच कंपनीमध्ये मोठी चोरी झाल्यानंतर आज नऊ मे रोजी पुन्हा एकदा शहरात मोठ्या चोरीची घटना उघडकीस आली. शहरातील मार्केट यार्ड परिसरातील रेव्हेन्यू कॉलनीत डॉक्टर विवेक सूर्यवंशी आणि सौ प्रतिभा सूर्यवंशी यांच्या बंद घरात चोरट्यांनी धाडसी चोरी केली. हे दाम्पत्य गावी गेलं असताना पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी लोखंडी दरवाजाचा कडी कोयंडा कटरच्या साह्यानं कापून घरात प्रवेश करत घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक करत सुमारे तीन लाख रुपये आणि दोन तोळे सोन्याचे दागिने असा एकूण साडेतीन ते चार लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे शोध सुरू केला. श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झालं होतं. याबाबत तक्रारदार डॉक्टर विवेक सूर्यवंशी यांच्याशी आमच्या प्रतिनिधी यांनी संपर्क साधला असता त्यांनी घटनेची माहिती दिली. सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे कोपरगावमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी सतर्क राहावं अशी आणि सुरक्षा उपाययोजना वाढवाव्यात असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय.
अं, नाव सांगू का मी मी डॉक्टर विवेक वामन सूर्यवंशी. मी सात तारखेला पुण्याला गेलो होतो मुलीकडे. सात आठ पुण्यात राहिलो मी. दहा सात आठ पुण्यात राहिलो. नऊला सकाळी मी सव्वा दहाला कोपरगाव इथं पोहोचलो. माझ्या राहत्या घरी पोहोचल्यानंतर माझी मिसेस ज्यावेळेस कुलूप गेटचं कुलूप उघडून वरती गेली त्यावेळेस तिला मधला दरवाजा उघडा दिसला. तिला शक शंका आली की नेमकं काय झालंय बुवा. ती तशीच खावत खाली आली. मला म्हणे काहीतरी झालेलं दिसतं आपल्या इथं. मग आम्ही दोघं वरती आलो. त्यावेळेस दरवाजे उघडले दिसले होते, दोन्ही दरवाजे तोडलेले होते आणि आतलं आमचं बेडरूम जे आहे त्याचे सगळे उचकपाचक केलेली होती. तिथं कमीत कमी तीन ते सव्वा तीन लाख रुपये मिसेसचे होते आणि दोन अडीच तोळे सोनं होतं. सगळं सगळं लंपास झालेलं आहे आणि सगळे उचकपाचक करून ठेवले दोन्ही ठिकाण तिन्ही ठिकाणची. आणि विशेष म्हणजे म- मिसेसच्या पर्समध्ये पैसे होते, पर्स सगळं सगळे पैसे गेलेले आहेत. हो, आता मी केली आहे सव्वा बाराला तक्रार केली आहे, एफ आय आर नोंदवला आहे मी. पोलिसांचं पण चांगलं सहकार्य मला लाभलं आणि डॉग स्क्वॉड आत्ताच येऊन गेला आहे. डॉगने फक्त अं, रोडपर्यंत मार्ग दाखवला आहे.
पोलिसांचं म्हणणं असं की बहुतेक ते मोटरसायकलवर निघून गेलेले आहे असं. हां, ते पोलिसांनी त्वरित याचा छडा लावून कमीत कमी माझा मुद्दामाल मिळावा आणि त्यांना शिक्षा व्हावी योग्य ती, तिथं कोणाचं नुकसान होऊ नये यासाठी माझे प्रयत्न आहे बुवा. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणूनच मी हे सगळं कंप्लेंट करायला गेलो खरं म्हणजे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.